जवाहरनगरमधील आदर्श कॉलनीसाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरला आहे. अनेक वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली असून कॉलनी कार्यालयाच्या बांधकामाचा शुभारंभ आज उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महिलांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. जवाहरनगर येथील आदर्श कॉलनीमध्ये आज कार्यालय बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. त्यानंतर महिलांनी विधिवत पूजा करून कार्यालयाच्या उभारणीस सुरुवात केली. आदर्श कॉलनीतील महिला व नागरिकांना परिसरातील विविध समस्या सोडवण्यासाठी एकत्र येणे गरजेचे होते. मात्र यासाठी स्वतंत्र कार्यालय व बैठक व्यवस्था नसल्यामुळे अनेक अडचणी येत होत्या. या पार्श्वभूमीवर महिलांनी सातत्याने पाठपुरावा करत कार्यालय उभारण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले होते. अखेर आज प्रयत्नांना यश आले असून कार्यालय बांधकामाच्या शुभारंभामुळे कॉलनीतील महिला व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या कार्यालयामुळे भविष्यात कॉलनीतील समस्या अधिक प्रभावीपणे मांडता येणार असून एकत्रित निर्णय प्रक्रिया सुलभ होणार आहे. या कार्यक्रमाला यास्मिन संधी, संजना साळुंके, शहरा मुल्ला, भारती सागावकर, रुक्मिणी पाटील यांच्यासह आदर्श कॉलनीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आदर्श कॉलनीसाठी हा शुभारंभ विकासाच्या दिशेने एक महत्त्वाचा टप्पा मानला जात असून महिलांच्या एकजुटीचे हे उत्तम उदाहरण ठरत आहे.